शेतकरी दादा युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत तर मित्रांनो आज आपण बघणार लातूर जिल्ह्यातील आदर्श इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस आज वरे मंगळवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजार भाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये क्विंटल आज लातूर मध्ये सोयाबीनला बाजार भाव मिळत आहे तर मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर व पत्ता पण दिलाय मित्रांनो नवीन आली असा तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनची उडीव बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील ते मित्रांनी होते आजचे सोयाबीन भाव।